आज आपण ताजे मटार आप्पे पॅनमध्ये टाकून आजची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी इथे आपण ताजे मटार वापरलेले आहेत. इथे सुरुवातीला मी एक वाटी इतकी मूगडाळ दोन तास भिजत ठेवलेली होती. इथे या वाटीने मी एक वाटी मूगडाळ दोन तास भिजत ठेवलेली होती. आता ही डाळ छान अशी भिजलेली आहे. आता ही सर्व डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे आपल्याला पाणी घ्यायचे नाही, अगदी दोन तीन चमचेच पाणी आपण इथे डाळ वाटण्यासाठी वापरणार आहोत. आता यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये टाकायचा आणि छान अशी इथे आपण बारीक डाळ वाटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता की मी सर्व डाळ छान अशी वाटून घेतलेली आहे. आता आपण ज्या वाटीने मूगडाळ घेतलेली होती त्याच वाटीने इथे मी ओले ताजे मटार घेतलेले आहेत. हे मटार मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली. आता मटार देखील आपल्याला इथे थोडेसे भरड असे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व मटार देखील वाटून घेतलेले आहेत. आपण जी मूगडाळ वाटून घेतलेली होती त्यामध्ये आपण हे मटार टाकून घेणार आहोत. आज आपण अगदी पौष्टिक प्रोटीनयुक्त अशी आजची रेसिपी बनवणार आहोत. आता आपण जे मटार आहेत ते टाकून घेतले. आता आपण यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे काही भाज्या टाकणार आहोत. इथे मी बारीक चिरलेला कांदा, किसून घेतलेला गाजर आणि एक सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या टाकू शकता. पालक वगैरे चिरून टाकला तरी देखील चालेल किंवा एखादी भाजी आवडत नसेल तर नाही टाकली तरी देखील चालेल. आता या सर्व भाज्या छान अशा आपण इथे एकजीव करून घेणार आहोत. आता इथे मी सर्व भाज्या चांगल्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये सर्व भाज्यांमध्ये मीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपण मीठ देखील छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण इथे अगदी पाव चमचा इतका यामध्ये खाण्याचा सोडा टाकणार आहोत. सोडा टाकल्यावर थोडंसं चमचाभर पाणी यामध्ये टाकायचं आणि छान असं इथे आपण मिक्स करून घेणार आहोत. आज आपण ओल्या मटारचे मस्त असे पौष्टिक आप्पे इथे बनवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता की आपलं आप्पे बनवण्यासाठी छान असं मिश्रण हे आपलं तयार झालेलं आहे. आता इथे गॅसवर मी एक आप्पे पान ठेवलेलं आहे. आता या आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर यामध्ये मी थोडं थोडं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. सुरुवात कडेपासून करायची. इथे मी सर्व आप्पे पात्रामध्ये मिश्रण टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की मी हे सर्व मिश्रण अगदी कडेकडेने टाकून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून दोन तीन मिनटं एका साईडने छान असे हे आप्पे भाजून घेतलेले आहेत. ते आता आपण इथे पलटी करून घेणार आहोत. हे पौष्टिक असे आप्पे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी त्यांना एक टेस्टी असा आणि हेल्दी असा हा ऑप्शन आहे. इथे मी हे सर्व आप्पे पलटी करून घेतलेत. आता दुसऱ्या साईडने देखील एक दोन तीन मिनटं आपण हे सर्व आप्पे छान असे भाजून घेणार आहोत.
इथे तुम्ही बघू शकता की आपले हे आप्पे छान असे अगदी दोन्ही बाजूने मस्त असे भाजलेले आहेत. आता आपण हे सर्व आप्पे एका एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी सर्व आप्पे एका भांड्यात काढून घेतलेले आहेत आणि उरलेल्या मिश्रणाचे मी आणखीन याचप्रमाणे आप्पे करून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता की आपले छान जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि हेल्दी असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे तुम्ही बघू शकता की मुलांच्या टिफिनसाठी हा एक हेल्दी ऑप्शन आहे.